दुसरा, मला राज ठाकरेंना एक प्रश्न विचारायचा आहे. राजसाहेब, काल मुख्यमंत्र्यांनी थेट असं म्हटलेलं आहे की हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या कृतीचा जर वारसा कोणी चालवत असेल तर ते एकनाथ शिंदे चालवतात आहे. याबद्दल आपल्याला काय म्हणायचं आहे? ढाण्या वाघ असं देखील म्हणाले. राजसाहेबांकडून उत्तर अपेक्षित आहे.
अरे तो ठाण्या पण नाही तर ढाण्या कुठून येणार?
मला उद्धव,
अरे थांब, राजला विचारलं, मी उत्तर देतो.
नाही,
सर, सवाल ये है कि कई सारे अभी हाल ही में।
एक मिनिट, एक मिनिट.
आम्ही उत्तर द्यायची नाही, तुम्ही प्रश्नच विचारत राहा. हा, तुझं झाला, तू विचार. नाही, विचार विचार विचार. काय झालं? हा बोल.
ढाण्या वाघ जे म्हटलं किंवा.
मी हसलो नाही का आता? मी हसलो ना आता.
माईकवर असा.
मी तर शांतपणे हसलो, संजय राऊत जोरात हसले. हे त्याचं उत्तर.
ते मागच्या पत्रकार.
ऐका
थांब आता, ते आहे ना.
ऐका, एकच विनंती आहे की ह्या सगळ्या फालतू विषयाचा मुंबईकरांच्या जीवनाशी काहीही संबंध नाही. त्याच्यामुळे माझं म्हणणं आहे की मुद्द्यावरती त्यांनी बोललं पाहिजे, आम्ही मुद्द्यावरती बोलतो.